नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आपण आजकाल सर्रासपणे गोष्ट ऐकत असतो की जातीवाद कुठे होत नाही किंवा जातीवाद केला जात नाही, जातीवाद आपता आपल्या इकडे घडतच नाही असं बोललं जातं. परंतु आजही जातीवाद लोकांच्या मनातून गेलेला नाही याची प्रचिती वेळोवेळी पावलोपावलीच्या बौद्ध समाज व मागासवर्गीयांना येत असते. त्याचं झालं असं की एका बौद्ध समाजाला विदेशात नोकरी लागली होती, त्याचं पॅकेज जवळपास चाळीस लाखापेक्षा जास्त होतं, परंतु ती नोकरी गेली कोणामुळे, तर कॉलेजमधील जातीयवादी शिक्षकांमुळे. तर नेमकं काय घडलंय, कुठलं प्रकरण आहे, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सदरील प्रकरण पुण्यातील आहे. पुण्यातील मॉडर्न कॉलेज ऑफ सायन्स या ठिकाणी ज्या एक विद्यार्थी शिक्षण घेत होता, बौद्ध समाजाचा तो विद्यार्थी होता, त्याची खूप छान अशी प्रगती होती. कॉलेजने त्याला दोन वेळेस रिकमेंडेशन लेटर देखील दिलं होतं. परंतु काही काही दिवसानंतर त्याने समोर शिक्षण घेतलं. शिक्षण घेतल्यानंतर त्याने लंडनमध्ये नोकरी मिळवली, परंतु त्या ठिकाणी नोकरी मिळवत असताना त्याचं कॉलेजकडून व्हेरिफिकेशन होणार होतं. तर ते व्हेरिफिकेशन होण्यासाठी कॉलेजला फोन करण्यात आला, परंतु कॉलेजने थेट व्हेरिफिकेशनला रिजेक्ट केलं. त्यामुळे त्या विद्यार्थ्याची जवळपास चाळीस लाखाची नोकरी गेली. आणि आता हे प्रकरण जे आहे रोहित पवार यांच्याकडे पोहोचलं. जेव्हा प्रकरण रोहित पवार यांच्याकडे पोहोचलं तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी जे आहे थेट त्या कॉलेजवरती ठपका ठेवला की ते कॉलेजमधील शिक्षक मनुवादी आहेत किंवा जातीवादी विचारश्रेणीचे आहेत, त्यामुळेच त्यांनी एका बौद्ध तरुणाची नोकरी खाल्ली प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. त्यासोबत बोलत असताना त्यांनी सांगितलं की ज्या शिक्षकामुळे ही नोकरी गेली तो शिक्षक भाजपचा कार्यकर्ता किंवा भाजपचा नेता आहे असं देखील सांगितलं जातं आहे. रोहित पवार यांनी त्या ठिकाणी अतिशय कडाडून टीका केली व त्यासोबत बौद्ध तरुणाची नोकरी गेल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी दुःख देखील व्यक्त केलं. कारण मागासवर्गीय तरुण, बौद्ध समाजाचे तरुण जेव्हा प्रगती करतात, समोर जातात, तेव्हा एक घर समोर जात नाही तर त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या अनेक जणांना प्रेरणा भेटते, उत्साह निर्माण होतो आणि त्या ठिकाणी जवळपास सात ते आठ कुटुंब त्या ठिकाणी उदर समोर जातात. कारण एकाला पाहून दुसरं त्या ठिकाणी काहीतरी शिकतो आणि प्रगती होते. परंतु जेव्हा असे जातीवाद एका जणासोबत घडतो तेव्हा सगळ्यांच्याच मनामध्ये कुठेतरी आडी निर्माण होते आणि यामुळे जे आहे त्या ठिकाणी मॉडर्न कॉलेजवरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील केली जात आहे. आणि रोहित पवार यांनी तर थेट त्या ठिकाणी कॉलेजवरती जातीवादी मनुवादी असल्याचा ठपका ठेवलेला आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.